वाढलेला आहे, आपण काय सांगाल या संदर्भात?
नाही, आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार HemangiPatil या मराठवाडा शहरामध्ये आता रॅली चालली आपल्या माध्यमातून. फक्त सर्वच लोक उत्स्फूर्त प्रतिसाद मला वाटतोय, सर्वच कार्यकर्ते जोमाने कामाला लागले. त्याचबरोबर आमचे सर्व नगरसेवक पण त्याच पद्धतीने काम वाढत प्रत्येक वार्डमध्ये आपण रॅली करतो, प्रत्येकाला घरोघरी भेटी गाठी करतायत.
प्रतिसाद मतदारांचा लाभतोय तर केलेल्या कामांच्या संदर्भात?
सन्माननीय आमचे शिवसेना नेते, पक्षाचे नेते, मुख्य नेते शिंदेसाहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते पाटील साहेब आणि आमदार मोरे साहेब आणि सर्वच आमचे सर्व इथले वाड्याचे सर्व पदाधिकारी एकत्रपणे काम करतात आणि एकत्रपणे ग्रुप आपला दिसतोय. मला वाटतं विजय तर आमचा 100% निश्चित आहे, फक्त अधिकृत घोषणा 3 तारीखला होऊन जाईल.
आज राष्ट्रवादीने सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला, काय सांगाल या संदर्भात?
राष्ट्रवादीबरोबर काँग्रेस सगळे जे जे पक्ष आपल्याला आता वाटतं जसं वजन जड होतं तसं सगळे लोक आपल्याला सहकार्य करत, तसं माध्यमातून सर्वच पक्ष आपल्याला हेमांगी पाटीलला सहकार्य करतात आणि पाठिंबा देत आहेत. त्याचबरोबर आमच्या शिवसेनाचे मुख्य नेते शिंदेसाहेबांना त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या पाठबळामुळे हे सगळं काय होत आहे.
काँग्रेसचे दिलीप पाटील आपल्याकडे आले, आपली ताकद नक्कीच वाढली का?
100% त्यांची ताकद या वाडा शहरामध्ये चांगली होती. त्यांच्यासोबत आणि काही कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी पण आल्या. त्यांची ताकद असल्यामुळे आणखी शिवसेना आणि कांबळे साहेबांची सर्व संघटना एकत्र झाल्यामुळे ताकद वाढलीच आहे.